नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBMTV9 न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. मी आता सध्या उत्तर नागपूर परिसरामध्ये आहे आणि उत्तर नागपूरचा आमदार कसा असावा या संदर्भात आम्ही जे थेट जनतेत जात आहोत आणि त्यांचा ओपिनियन आम्ही घेत आहोत. आता मी इंदोरा मैदान परिसरामध्ये आहे. हा इंदोरा मैदान आहे आणि ऐतिहासिक असा हा मैदान आहे. आपण बघू शकता, इथे अनेक सभा झालेल्या आहे. हा जो मैदान आहे या मैदानाचा एक इतिहास आहे. संपूर्ण जगामध्ये या इंदोरा मैदानाचा इतिहास आहे. हाच तो ऐतिहासिक इंदोरा मैदान आहे. इथे बघू शकता काही जे तरुण आहेत ते सकाळचा वेळ असल्यामुळे ग्रीन जिम मध्ये दिसत आहेत आणि व्यायाम करताना दिसत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की उत्तर नागपूरचा आमदार कसा असावा. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव शुभम सहारे आहे सर. मी इथे इंदोरा मैदानमध्ये राहते आणि आम्हाला जे आता इतके वर्षामध्ये आम्हाला जे सहकार्य दिला मनोज सांगोळेजीनं, जे आता आमदारच्या उमेदवारामध्ये उभे आहेत BSP कडून, आमचा मत त्यांना त्यांना जाणार आहे.
का नितीन राऊत आहेत इथे, गेल्या 15 वर्षापासून ते आमदार आहेत, त्यांनी तर उत्तर नागपूरचा विकास केलेला आहे ना?
सर, पर तितकी जे लोकांची अपेक्षा होती तितका त्यांच्याकडून जे मार्गदर्शन मिळालं नाही. लोकांना त्यांना भरपूर आशीर्वाद दिला 15 वर्ष, आज 15 ते 20 वर्ष ते निवडून आले, पण त्यांच्याकडून जे अपेक्षा होती लोकांची ते पूर्ण नाही झालेले आहेत. म्हणून सध्या आता यावर्षी नवीन परिवर्तन पाहायला मिळेल लोकांमध्ये. पाहू आता समोरच्या अजून काय होतंय. आता सांगता नाही.
कसं परिवर्तन होणार?
हो सर, परिवर्तन होणार. मला असं वाटतं
मनोज सांगोळेकरांनी तुम्हाला काय अपेक्षा आहे?
सर, ते त्यांची जे कार्य करण्याची जे हे आहे ऍक्टिव्हिटी, ते लोकांना एकदम आकर्षित करते.
कशा प्रकारे?
ते त्यांचे जे म्हणजे खूप असे तळमळीचे सामाजिक कार्यकर्ते आहेत ते, म्हणून त्यांना कोणी नाही म्हणजे त्यांना निगेटिव्ह नाही करू शकत कोणी.
उत्तर नागपुरामध्ये तिघांमध्ये लढत आहे. एक भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर मिलिंद माने, काँग्रेसचे महाविकास आघाडीचे डॉक्टर नितीन राऊत आणि मनोज सांगोळे या तिघांमध्ये लढत आहे.
हो. हो.
पहिली पसंती तुम्ही मनोज सांगोळेंना दिलेली आहे.
हो सर.
पण दोघेही म्हणजे मिलिंद माने हे आमदार राहिलेले आहेत आणि नितीन राऊत तर 15 वर्ष राहिले, आता वर्तमानमध्येही ते आमदारच आहे.
हो. हो.
त्यांनी इथे रुग्णालय हे ते सगळंच आणलेलं आहे आणि विकास केलेला आहे.
हो सर, केलं ना, पण जितकी लोकांची अपेक्षा होती तितकं नाही झालं ना. जितकं म्हणजे जे अपेक्षा होती लोकांची, जितका आशीर्वाद ज्यांच्यावरती ते त्यांनी आपला म्हणजे विश्वास ठेवला, ते विश्वास लोकांचा खरा उतरला नाही. गोष्ट ते आहे.
विश्वास खरा उतरला नाही. डॉक्टर नितीन राऊत साहेबांनी ज्यावर जो विश्वास होता तो खरा उतरला नाही, असं या इंदोरा परिसरातील जे मतदाता आहेत, तरुण मतदाता, त्यांचं मत आहे. तुम्ही इथेच राहता का दादा?
हो. रोज सकाळी इथंच ग्राउंडमध्ये खेळाकरता क्लब आहे आमच्यावाला, अमन आशिष बहुउद्देशीय संस्था. भरपूर मोठा क्लब आहे. सकाळी आम्ही खेळाच्या प्रकारे मैदानाची थोडासा जोपासना करतो. त्याच्यामुळे खेळाचा वापर करून मैदानाला सुरक्षित ठेवण्याची आम्ही हेच आम्ही राहते, काऊन की मैदानाचा आता दुरुपयोगच करतात. एक तर जनता सभेसाठी, इलेक्शन आला की पूर्ण सभासाठी यूज होते, मग अतिरिक्त मेला हे सगळे वस्तू लागतो. मैदान कधी सुधारणा होत नाही मैदानामध्ये. मैदान 25 वर्षापासून, आता आम्ही 7 वर्ष झाले, 7-8 वर्षापासून सतत एक परिवर्तन घडवतो मैदानामध्ये.
सुधारणा व्हायला पाहिजे मैदानाची. तुम्ही आमदाराकडे गेले नाही का या मैदानाचा विकास करावा म्हणून?
गेलो ना सर, असं नाही आहे. सगळ्याकडे अप्लिकेशन दिलेली होती, पण मैदानाबद्दल कोणी काही विचार करत नाही. फक्त आश्वासन देतात, त्याच्यानंतर काही होत नाही आणि फक्त ते फाईलमध्येच राहते अटकून. आता एवढ्या वर्षापासून आम्ही गड्डे स्वतः आम्ही आपल्या पैशानेच बुजवतो. सगळं कारभार आम्ही फक्त योगेश भाऊ लांजेवार आहेत, जे नगरसेवक इकडले, ते आम्हाला सहभाग मिळते त्यांच्यावाला. त्यांच्याकडून सहभाग होत नाही, आता ग्राउंड थोडासा क्लीन राहते आमच्यावाला, तेच आम्हाला क्लीन करून देतात आणि सगळं आशीनगर झोनतून मदत मिळते. त्याच्यामुळे थोडा ग्राउंड सुरक्षित आहे. नाहीतर नंतर तर मग संध्याकाळी असामाजिक तत्वाकडे चालला जाते.
इथे विद्यमान आमदार जे आहेत ते डॉक्टर नितीन राऊत आहेत. तुम्ही म्हणता की त्यांच्याकडे गेलेलो होतो मी आणि निवेदन सुद्धा दिलं या इंदोरा मैदानाचा विकास व्हावा म्हणून.
हा सर, दिला होता अगोदर, 2-3 वर्ष अगोदर दिला होता त्याला. सरांना आम्ही ऑलरेडी तो निवेदन दिलेला होता. असा नाही की निवेदन नाही दिलं, पण आता ते इथं पॉवरफुल मंत्री आहेत महाराष्ट्र सरकारमध्ये. एक ते नाही, सध्या नाही आहेत, माजी असतील, पण अगोदर ते पॉवरफुलच होते.
आता सध्या नाही आहेत, माजी मंत्री.
त्यांना थोडा मैदानाकडे लक्ष करून सारी मैदानाची सुधारणा करायला पाहिजे होती, नाही तर मैदान आज असा नाही राहता. या एक ऐतिहासिक मैदान आहे.
बरोबर. म्हणजे एक भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर मिलिंद माने आहेत, डॉक्टर नितीन राऊत हे काँग्रेसचे आहेत आणि बहुजन समाज पक्षाचे मनोज सांगोळे आहेत. पसंती तुम्ही कोणाला द्याल?
आता सर तिघही पक्षाचे कॅन्डिडेट उभे आहेत. मिलिंद माने सर आहेत, नितीन राऊत सर आहेत, मनोज सांगोळी सर आहेत. त्याच्यामधलं आता सर 20 वर्ष तर आम्ही एका आमदाराला दिला ऑलरेडी, तर आता आमची थोडंसं परिवर्तन घडल्या पाहिजे. त्याच्या दृष्टिकोनानं आम्ही मनोज सांगोळेला मत करू. आणि थोडासा जसं हे ॲक्टिव्हिटी आहे, जो जोपासना करणं त्या गोष्टीच्या, त्याच्याकरिता आमचं मत राहील सर. कारण की आम्हाला थोडासा हळूहळू तसा मैदान सगळं आता घरी मोबाईल घेऊनच खेळतात, मोबाईलवरच खेळ खेळतात, गेम खेळतात, मैदानात कुणी यायला बघत नाही.
मी हे मैदान बघत आहे, हे जे इंदोरा मैदान बघत आहे, या इंदोरा मैदानामध्ये म्हणजे हेल्दी वातावरण असायला हवं, म्हणजे सुदृढ वातावरण असायला हवं, पण ते हेल्दी वातावरण दिसत नाही. तुम्ही ग्रीन जिम मध्ये व्यायाम करत आहात, तुम्हाला काय वाटतंय?
आता सर, तसा काही प्रकरण याने घडवलाच नाही. असं नाही की एखाद्या दिवशी येऊन लक्ष द्यायचा, संध्याकाळी काही बंदोबस्त करायचा, काहीच नाही केला सर. जसा आहे तसाच आहे मैदान. फक्त आमचा तो क्लब आहे अमन आशिष बौद्धिक संस्था, त्याच्या थ्रू आमच्या तो क्लबचा आम्ही जो काही करायचा ग्राउंडचा मेंटेनन्स करतो आणि तेच त्याच्या व्यतिरिक्त काही आम्हाला मदत मिळत नाही. फक्त मग जे आमचे नगरसेवक आहेत योगेश लांजेवार, मंगलाताई लांजेवार, ते त्यांच्याकडून आम्हाला मदत मिळते जे काही मिळायची आहे. बाकी तर कोणाकडून मिळाली नाही आतापर्यंत.
माझा एक शेवटचा प्रश्न, आमदार कसा असावा?
आमदार सर असा असावा, आता जे आताची वेळ चालू आहे सध्या काळ, तर सर रोजगार बहुत जरुरी आहे. रोजगार जास्त जरुरी आहे. बहुत रोजगारच नाही आहे. आज 20 वर्ष, 25 वर्ष तेही सर राहिले नितीन राऊत सर, त्यांनी रोजगारची अशी संधीच नाही मिळवली. ते एक चुकीचा प्रश्न घडला. फक्त सडक, नाली बांधकाम आणि आपण एक रुग्णालय आणून फक्त त्याच्या काही विकास नाही राहत ना सर. रोजगार सगळ्यात मोठी महत्त्वाची विषय आहे. रोजगार आहेच नाही अवेलेबल सर. सगळे मुलं आता जेवढे मुलं आहेत ते वेगळ्या वातावरण, वेगळ्या दृष्टिकोनाकडं वळत आहेत हळूहळू. त्याच्यामुळे तर आता तसा काही वातावरण राहिला नाही सर इथं. रोजगार जरुरी आहे. तर रोजगार जो मदत करेल रोजगारसाठी त्याला आमच्या मत राहील सर.
तरुणांना हा रोजगार हवा आहे. उत्तर नागपुरातील तरुण हे जे आहेत त्यांच्या हाताला रोजगार नाही, ते बेरोजगार आहेत. आमदार असा असावा की तरुणांकडे त्यांनी लक्ष द्यायला हवं, असं एकूणच मत या उत्तर नागपुरातील तरुणांचं आहे. आम्ही जो आहो या उत्तर नागपूरच्या या इंदोरा मैदान परिसरामध्ये आहो आणि इंदोरा मैदान परिसराची ही व्यथा आपण बघू शकता कशा प्रकारे आहे. हेल्दी वातावरण या इंदोरा मैदानामध्ये नाही आणि त्यामुळे या इंदोरा मैदान परिसरामध्ये जे राहणारे जे तरुण आहेत, जे इथे ग्रीन जिमला व्यायाम करायला येतात, जे तरुण आहेत ते विद्यमान जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्यावरती आम्हाला नाराज दिसलेले आहेत. त्यांचं एकच म्हणणं आहे की आता आम्हाला उत्तर नागपुरामध्ये परिवर्तन हवं आहे. 20 नोव्हेंबरला मतदान आहे, 23 नोव्हेंबरला मतगणना आहे. मित्रांनो, मतदान 100% करा. जर तुम्ही मतदान 100% केलं तर एक चांगला आमदार तुम्हाला या उत्तर नागपूर क्षेत्रामध्ये मिळू शकतो. 23 नोव्हेंबरला मतगणना आहे, त्या दिवशीच कळेल की उत्तर नागपूरचा आमदार कोण. तोपर्यंत आपण बघत रहा IBMTV9 NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.